नमस्कार मित्रांनो, एका सहहिस्सेदाराने कुटुंबातील इतर सहहिस्सेदारांच्या विरुद्ध वाटपाचा दावा दाखल केला. त्याची नोटीस प्रतिवादींना गेली. प्रतिवादींनी म्हणणं दिलं, माननीय कोर्टाने मुद्दे काढले. वादी प्रतिवादी दोघांनी त्यामध्ये स्वतःचे जबाब दिले, साक्षीदारांचे जबाब दिले आणि साक्षीदारांचे जबाब दिल्यानंतर अंतिम युक्तिवाद झाला. दोन्ही पक्षांनी कागदपत्रे दाखल केली. अंतिम युक्तिवाद झाल्यानंतर माननीय न्यायालयाने दाव्याचा निकाल दिला. दाव्याचा निकाल, दावा मंजूर केलेला असो नामंजूर केलेला असो, ज्याच्या विरुद्ध निकाल झालेला आहे ती व्यक्ती ही वरिष्ठ अपिलीय कोर्टामध्ये गेली. त्यांनी त्या निकालाला चॅलेंज केलं आणि त्या अपिलामध्ये असं म्हटलं की खालील कोर्टाने दिलेला निकाल हा चुकीचा आहे, बेकायदेशीर आहे, खालील कोर्टाने हे मुद्दे विचारात घेतले नाहीत, ते मुद्दे विचारात घेतलेले नाहीत वगैरे वगैरे. अपिलामध्ये जे नेहमी मुद्दे असतात, कायदेशीर मुद्दे उपस्थित केले जातात, तर ते मुद्दे त्या ह्याच्यामध्ये नमूद करून अपिलामध्ये अपील दाखल केले. नंतर ज्यांनी अपील दाखल केलं त्यांच्या असं लक्षात आलं की आपण उदाहरण असं घेऊया की तो दावा डिसमिस झाला वाटपाचा आणि त्याच्या विरुद्ध अपिलात गेले, जे वादी होते ते अपिलात गेले, प्लेंटिफ अपेलंट. तर जेव्हा अपील चालू होतं त्यावेळी वादीच्या असं लक्षात आलं की आपल्याकडे एक कागद होता आणि तो कागद आपल्याला आता सापडला आहे आणि तो कागद आपण खालील कोर्टामध्ये दाखल केला नाही आणि हा कागद जर आपण दाखल केला तर आपला या मिळकतीमध्ये हक्क हिस्सा होता हे आपण सिद्ध करू शकतो. परंतु ट्रायल कोर्टामध्ये म्हणजे प्रथम कोर्टामध्ये तर त्यांनी हा पुरावा दाखल केलेला नव्हता आणि त्यामुळं त्यांचा जो दावा आहे तो डिसमिस झाला होता. तर त्या अपेलंटना हा जो कागद आहे, ज्या कागदामुळे त्यांचे राईट्स सिद्ध होऊ शकतील, काही नवीन कागद एखादा मिळालेला आहे, तर तो अपिलामध्ये दाखल करता येतो का? तर होय. जर का तो कागद खालील कोर्टामध्ये दाखल केलेला नसेल तर खालील कोर्टामध्ये तो कागद का दाखल केला नाही याचं सबळ असं कारण देऊन, उदाहरणार्थ तो कागद त्यावेळी उपलब्ध नव्हता, तो कागद त्यावेळी मिळालेला नव्हता, जे सबळ कारणं असतात तर ते सबळ कारण नमूद करून एक स्वतंत्र अर्ज देऊन अपेलंट किंवा रिस्पॉन्डंट दोघांपैकी कोणीही तो कागद जो आहे तो त्या अपिलामध्ये दाखल करू शकतात. आता अपिलामध्ये अशा प्रकारचा कागद दाखल केल्यानंतर किंवा नवीन काही कागदपत्र दाखल केल्यानंतर अपिलीय कोर्ट जे आहे त्या ठिकाणी त्या केसचे पुन्हा जाबजबाब होतात का, हा आपल्याला विचारण्यात आलेला प्रश्न होता. नमस्कार, मी आपला वकील मित्र advocate Kailas Naik, admin court Kacheri social media platform. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.
आपण बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबल्यानंतर आपल्याला नोटिफिकेशन जे आहे ते मिळत राहतील. आणि आपण बोलत होतो की नवीन कागदपत्र अपिलामध्ये दाखल केली तर त्या अपिलीय कोर्टामध्ये केसची सुनावणी म्हणजे जाबजबाब होतात का? त्या कागदपत्रावर साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये वादी प्रतिवादी म्हणजे जे वरिष्ठ कोर्टामधील अपेलंट आणि रिस्पॉन्डंट आहेत तर त्यांचे जाबजबाब त्या अपिलीय कोर्टामध्ये होतात का? तर अपिलीय कोर्ट हे फक्त अपिलासाठी असतं आणि त्या ठिकाणी खालील कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे तो योग्य का अयोग्य हे दोन्ही पक्षकारांच्या युक्तिवादानंतर ठरवलं जातं. खालील कोर्टाचा निर्णय हा ग्राह्य मानून अपील डिसमिस करायचे का खालील कोर्टाचा निर्णय चुकीचा आहे म्हणून अपील मंजूर करून खालील कोर्टाचा आदेश रद्द करायचा हे त्या अपिलामध्ये ठरवलं जातं. अपील कोर्टामध्ये जाबजबाब होत नसतात. परंतु जेव्हा अशी काही नवीन कागदपत्र दाखल होतात, नवीन कायदेशीर मुद्दे उपस्थित होतात किंवा खालील कोर्टाने त्या केसमधील एखाद्या मुद्द्याबाबत स्पष्टीकरण दिलेलं नसेल किंवा ते स्पष्टीकरण वरिष्ठ कोर्टाला जर असं वाटलं की या स्पष्टीकरणाच्या अनुषंगाने किंवा या मुद्द्याच्या अनुषंगाने आणखी काही याच्यामध्ये पुरावा घेण्याची गरज आहे एखाद्या मुद्द्यावर किंवा एखादं स्पष्टीकरण आणखी जादा घेण्याचं आवश्यकता आहे, त्यावेळी ते अपिलीय कोर्ट जे आहे ते अपील मंजूर करू शकतात, नामंजूर करू शकतात किंवा ते अपील पार्टली अलाउड अंशतः मंजूर करून ते प्रकरण जे आहे ते पुन्हा चौकशीसाठी खालील कोर्टाकडे सुद्धा पाठवू शकतात, ज्यामध्ये वादी प्रतिवादी आपलं परत जे काय ते म्हणणं देऊ शकतात, कागदपत्र देऊ शकतात. ज्या मुद्द्यावर ते अपील खाली रिमांड करण्यात आलेलं आहे त्या मुद्द्यावर स्वतःचा जबाब, स्वतःचा पुरावा सुद्धा देऊ शकतात. परंतु या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या खालील कोर्टामध्ये होतात, प्रथम कोर्टामध्ये होतात. अपिलीय कोर्टामध्ये साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये जाबजबाब होत नाहीत. अपेक्षा करतो की आपल्याला ही माहिती आवडली असेल, ही माहिती समजली असेल. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर, इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पाहत असाल, जसं की फेसबुकचे प्रोफाईल्स, Facebook page court Kacheri official आणि इंस्टाग्राम कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम यावर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आपण लाईक केल्यामुळे आमचा व्हिडिओ बनवण्याचा उत्साह वाढतो. धन्यवाद.